चांगलं उदाहरण तुम्हाला सांगतो. गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे. आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. गेल्या 25 वर्षापासून स्वर्गीय लक्ष्मणराव मानकर आपले नेते, त्यांच्या नावाने आम्ही ट्रस्ट काढला होता. त्यांच्या मृत्यूनंतर आम्ही 1600 शाळा चालवतो, एकल विद्यालय, 1800 शिक्षक आहेत आणि ते 1800 शिक्षक जे आहेत ते संध्याकाळी 6 नंतर गावात राहू शकत नव्हते. गाव जिल्ह्यामध्ये रोड नव्हते. म्हणजे परिस्थिती एवढी बिकट होती की डॉक्टर आणि दवाखाना आणि शाळांचा तर पता नव्हताच, पण मिठाच्या ऐवजी लाल मुंग्या बारीक करून मिठाच्या ऐवजी त्याचा उपयोग आदिवासी करत होते. मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राच्या इतिहासामधली सगळ्यात चांगली घटना आहे. देवेंद्रजींनी महाराष्ट्र सरकारचा प्रमुख म्हणून ज्यावेळी जबाबदारी त्यांनी घेतली त्या काळामध्ये गडचिरोली जिल्हा हा खनिज संपत्तीने परिपूर्ण असा होता आणि त्या जिल्ह्यामध्ये जमशेदजी टाटा पहिल्यांदा स्टील फॅक्टरी टाकण्याला गेले होते, पण फॉरेस्टमुळे परवानग्या मिळाल्या नाही. ज्यावेळी देवेंद्रजींना आम्ही सगळ्यांनी विनंती केली, महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या परवानग्या त्यांनी दिल्या आणि त्या जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर लोखंडाच्या खाणी सुरू झाल्या. 10,000 लोकांना रोजगार मिळाला आणि तुम्हाला आनंद होईल की 5,000 तरुण नक्षलवादी मुवमेंट मधले आपला नक्षलवाद सोडून मुख्य प्रवाहात सामील झाले. कोणी ड्रायव्हर बनले, कोणी टर्नर बनले, कोणी फिटर बनले आणि आज त्या ठिकाणी आता इंजिनिअरिंग कॉलेज उघडत आहे, पॉलिटेक्निक कॉलेज उघडत आहे, ड्रायव्हिंग सेंटर होत आहे, महिलांकरता रेडीमेड गारमेंट एक्सपोर्ट करण्याचा ऑर्डर मिळालेला आहे. तुम्ही कल्पना नाही करू शकत सिरोंचा, एटापल्ली आणि अहेरी भागातली स्थिती काय होती. मी दर विधानसभेच्या निवडणुकीत प्रचाराला जायचो, हेलिकॉप्टरमधून उतरायचो, कार्यकर्ते म्हणायचे माझ्याकडे चहा प्यायला चला साहेब. माझ्या बाजूला 3 पोलीस उभे राहायचे आणि मला हळूच SP कानात म्हणायचा, साहेब लवकर लवकर इथून तुम्ही निघून जा, फार कठीण परिस्थिती आहे, तुम्ही जास्त वेळ थांबू नका. मी भाषण द्यायचो आणि निघून जायचो. आज त्या जिल्ह्यामध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये 10,000 आदिवासींच्या तरुण मुलांच्या हाताला काम देण्याचं काम आपल्या सरकारने केलं आणि आता हा जिल्हा पुढल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारा जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सरकारने केलं.